पंढरपुरामध्ये वारकऱ्यांसाठी 65 एकरामध्ये प्लॉट दिले जातात. त्या प्लॉटबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांनी अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या प्रयत्नाने निवेदन दिले. पंढरपूर येथे वर्षभरात 4 वारीला भाविक 65 एकरामध्ये प्लॉट घेऊन 3 ते 4 दिवस मुक्कामासाठी असतात, परंतु दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी प्लॉटची जागा दिल्यामुळे भाविकांना त्रास होतो. त्यासाठी हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी याबाबत कायमस्वरूपी तोडगा काढून एकाच दिवशी व एकाच वेळी प्लॉट वाटप करण्यात येईल व कायमस्वरूपी प्लॉट देण्यासाठी आपण प्रयत्न करू असं सांगितलं. याबाबत अधिक माहिती हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज यांनी Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली.
श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी 65 एकरमध्ये दरवर्षी प्रत्येक वारीला प्रशासनाकडून वारकरी मंडपासाठी प्लॉट वाटप केलं जातं. त्याचा दिंडी प्रमुखांना खूप त्रास होतोय. त्या संबंधानं आम्ही प्रशासनाला वारंवार लेखी निवेदनं व ईमेलद्वारेही निवेदन दिलेलं आहे, परंतु त्यामध्ये यश मिळत नव्हतं. 65 एकरचं वाटप एका दिवशी होत नाही आणि प्रत्येक दिंडीला दरवेळेला एक नंबर मिळत नाही. त्यामुळं यावर्षी 50 नंबर मिळाला, पुढच्या वर्षी 70 नंबर मिळतो. पाठीमागून येणाऱ्या वारकऱ्यांना मंडप सापडत नाही, दिंडी सापडत नाही, त्यांनाही त्रास होतो, दिंडी प्रमुखांनाही त्रास होतो. आणि म्हणून प्रशासनानं 65 एकरचं नियोजन थोडंसं व्यवस्थित दिंडी प्रमुखांनी वारकऱ्यांच्या हिताला डोळ्यासमोर ठेवून करायला हवं होतं, केलं नाही. आणि म्हणून मी सन्माननीय अमोल बापू शिंदेसाहेब यांना हा विषय सांगितला आणि त्यांनी मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची भेट घडवून दिली. सन्माननीय तानाजी सावंतसाहेब व प्राध्यापक शिवाजी सावंत सर यांच्या माध्यमातून अमोल बापू शिंदेसाहेब यांनी मुख्यमंत्र्यांबरोबर मुंबई येथे सह्याद्री अतिथीगृहामध्ये भेट घडवून दिली. त्यांच्या निदर्शनास हे मी आणून दिलं की वर्षभरामध्ये ज्या 4 मोठ्या वारी असतात त्या वारीमध्ये खूप त्रास होतो आणि म्हणून त्या 65 एकरचं नियोजन व्यवस्थित व्हावं. त्यावेळेला सावंत सरांनीही मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, वन टाइम वन डे याचं वाटप झालं पाहिजे. वास्तविक पाहता हे वाटप प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळं त्याचा वारकऱ्यांना त्रास होतोय आणि म्हणून आम्ही या संबंधानं पाठीमागं आंदोलनही केलेलं आहे. याची नोंद जर कॉम्प्युटरला झाली तर दरवेळेला ते प्लॉट वाटप व्यवस्थित होईल आणि म्हणून मुख्यमंत्र्यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यांनी त्याच्यावर तोडगा काढण्याचाही शब्द आम्हाला दिलेला आहे आणि यावेळेला मात्र प्रशासनाला आदेश दिलेत एकाच दिवशी याचं वाटप व्हावं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.